नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात आपल्या अभिनय कौशल्याच्या द्वारे अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मालिकेतील मुख्य अभिनेत्री जुई गडकरी आता नव्या भूमिकेत दिसणार असल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे चाहत्यांना आनंद देखील होत आहे आणि धक्का देखील बसलेला आहे, कारण जुई गडकरी सध्या ठरलं तर मग मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारत आहे. मित्रांनो, जुई गडकरी हिचा सोशल मीडियावर देखील मोठा चाहता वर्ग आहे. जुई गडकरी नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुखद गोष्टी शेअर करत असते. नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक फोटो शेअर केलेला आहे. यामध्ये जुई गडकरी एका नवीन भूमिकेत झळकणार असल्याची माहिती तिने दिली आहे. तिच्या या नवीन वेबसिरीजचं नाव खरा आरोपी कोण असं आहे. ही वेबसिरीज आपल्यांना झी फाय या ॲपवर पाहायला भेटणार आहे. जुई गडकरी लवकरच वेबसिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. जुई गडकरीला नव्या भूमिकेतून पाहण्यासाठी प्रेक्षकही अत्यंत आतुरतेने या वेबसिरीजची वाट पाहत आहे.